कल आपला कल्याण महोत्सव हा गेल्या तीन वर्षापासून मोठ्या उत्साहात आपण साजरा करतो आहे. यावर्षी एकवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबरपर्यंत हा महोत्सव मोठ्या उत्साहात होणार आहे. साडेतीन शक्तिपीठातून एक आपण शक्तिपीठ म्हणून या ठिकाणी तुळजाभवानीचं या ठिकाणी आपण मूर्ती साकार केलेली आहे. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी आपण जसं कोल्हापूरची महालक्ष्मी आईचं या ठिकाणी देवस्थान स्थापित केलं होतं, त्याचप्रमाणे यावर्षी थेट आपण शनी शिंगणापूरचं या ठिकाणी देवस्थान स्थापित करतो आहे. आणि मोठं आकर्षण म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण आरमार उभारतो आहे, जेणेकरून आपल्या या कल्याणपूरच्या युवा तरुण विद्यार्थ्या लोकांना त्याचं या ठिकाणी माध्यमातून आरमारच्या माध्यमातून माहिती मिळावी यासाठी हे प्रयोजन केलेलं आहे आपण.
शिवाय या महोत्सवामध्ये जर आपण बघितलं, यावर्षीचा येणारा हा महोत्सव हा विशेष करून महिला महिलांकरता विशेष महोत्सव असेल. या कार्यक्रमामध्ये महिलांकरता विशेष कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. मागच्या.